नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी कोणता अन्न घटक शरीरात ऊर्जा निर्माण करतो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए प्रथिने, बी साखर, सी पाणी, डी जीवनसत्वे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साखर. खालीलपैकी साखर हा अन्न घटक शरीरात ऊर्जा निर्माण करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. Icds योजनेचा प्रारंभ कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए 1975, बी 1985, सी 1992, डी 2000. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1975. Icds योजनेचा प्रारंभ 1975 या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. बालविकास म्हणजे काय? ऑप्शन आहे ए मुलांचे वजन वाढणे, बी शारीरिक व बौद्धिक प्रगती, सी खेळण्याची क्रिया, डी फक्त मानसिक वाढ. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शारीरिक व बौद्धिक प्रगती. बालविकास म्हणजे शारीरिक व बौद्धिक प्रगती. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4. जीवनसत्व एचा अभाव झाल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन आहे ए रात आंधळेपणा, B rickets, C scurvy, D beriberi. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रात आंधळेपणा. जीवनसत्व एचा अभाव झाल्यास रात आंधळेपणा हा आजार होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5.
0 ते 6 वयोगटातील बालकांसाठी कोणती योजना चालवली जाते? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय आरोग्य योजना, बी ICDS योजना, सी रोजगार हमी योजना, डी पंतप्रधान ग्राम सडक योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICDS योजना. 0 ते 6 वयोगटातील बालकांसाठी ICDS योजना चालवली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. Anganwadi हा शब्द कोणत्या योजनेशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए मध्यान्ह भोजन योजना, बी एकल विद्यालय, सी एकात्मिक बाल विकास सेवा, डी उज्ज्वला योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकात्मिक बाल विकास सेवा. Anganwadi हा शब्द एकात्मिक बाल विकास सेवा या योजनेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. कोणत्या वयोगटातील मुलांसाठी anganwadi केंद्रात पूरक पोषण आहार दिला जातो? ऑप्शन आहे ए 6 ते 10 वर्षे, बी 0 ते 6 वर्षे, सी 10 ते 14 वर्षे, डी 14 ते 18 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 0 ते 6 वर्षे. 0 ते 6 वर्षे वयोगटातील मुलांसाठी anganwadi केंद्रात पूरक पोषण आहार दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. खालीलपैकी कोणता आजार प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी डायरिया, सी क्वाशिओरकर, डी मधुमेह. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्वाशिओरकर. खालीलपैकी क्वाशिओरकर हा आजार प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. वंध्यत्व प्रतिबंधासाठी कोणती पद्धत वापरली जाते? ऑप्शन आहे ए औषधोपचार, बी नसबंदी, सी लसीकरण, डी आहार नियोजन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नसबंदी. वंध्यत्व प्रतिबंधासाठी नसबंदी ही पद्धत वापरली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
Anganwadi कार्यकर्त्यांना प्रशिक्षण कोण देते? ऑप्शन आहे ए पंचायत, बी जिल्हा परिषदेचे आरोग्य विभाग, सी ICDS अधिकारी, डी खाजगी संस्था. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ICDS अधिकारी. Anganwadi कार्यकर्त्यांना ICDS अधिकारी प्रशिक्षण देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. Anganwadi मुख्य सेविकेचे मुख्य कार्य काय असते? ऑप्शन आहे ए शिक्षण देणे, बी आरोग्य तपासणी करणे, सी Anganwadi केंद्रांचे निरीक्षण, डी गावसभा घेणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, Anganwadi केंद्रांचे निरीक्षण. Anganwadi मुख्यसेविकेचे मुख्य कार्य Anganwadi केंद्रांचे निरीक्षण करणे हे असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. Mukhysevika कोणाच्या अधीन काम करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी गट विकास अधिकारी, सी बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO, D police निरीक्षक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बालविकास प्रकल्प अधिकारी CDPO. Mukhysevika बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अधीन काम करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. कोणती योजना माता आणि बालकांच्या आरोग्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी मिशन इंद्रधनुष, सी प्रधानमंत्री ग्रामोदय योजना, डी मुद्रा योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मिशन इंद्रधनुष. मिशन इंद्रधनुष ही योजना माता आणि बालकांच्या आरोग्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. Supervisor ने निरीक्षण अहवाल किती दिवसात सादर करावा? ऑप्शन आहे ए प्रत्येक महिन्याच्या अखेरीस, बी दर 3 महिन्यांनी, सी दर 6 महिन्यांनी, डी वर्षातून एकदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रत्येक महिन्याच्या अखेरीस. Supervisor ने निरीक्षण अहवाल प्रत्येक महिन्याच्या अखेरीस सादर करावा. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15.
Anganwadi कार्यकर्तीच्या कामाचे मूल्यांकन कोण करते? ऑप्शन आहे ए शिक्षक, बी ग्रामसेवक, सी Mukhysevika, डी सरपंच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी Mukhysevika. Anganwadi कार्यकर्तीच्या कामाचे मूल्यांकन Mukhysevika करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. कोणते सॉफ्टवेअर Anganwadi व्यवस्थापनासाठी वापरले जाते? ऑप्शन आहे ए PMKVY, बी पोषण ट्रॅकर, सी डिजिलॉकर, डी ई मित्रा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण ट्रॅकर. पोषण ट्रॅकर हे सॉफ्टवेअर Anganwadi व्यवस्थापनासाठी वापरले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. मुख्य सेविकेला कोणत्या अहवालांची जबाबदारी असते? ऑप्शन आहे ए आर्थिक, बी पोषण अहवाल, सी शिक्षण अहवाल, डी पोलीस अहवाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण अहवाल. मुख्य सेविकेला पोषण अहवालांची जबाबदारी असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 18. कार्यकर्त्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? ऑप्शन आहे ए फक्त लेखी सूचना, बी मौखिक आदेश, सी नियमित बैठक, डी दंडात्मक कार्यवाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नियमित बैठक. कार्यकर्त्यांमध्ये समन्वय साधण्यासाठी नियमित बैठक ही पद्धत उपयुक्त आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 19. Supervisor ने महत्त्वाचे निर्णय कोणाच्या मार्गदर्शनाखाली घ्यावेत? ऑप्शन आहे ए सरपंच, बी CDPO, C तहसीलदार, डी शिक्षक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी CDPO. Supervisor ने महत्त्वाचे निर्णय CDPOच्या मार्गदर्शनाखाली घ्यावेत. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 20. Anganwadi केंद्रात झालेल्या समस्या कशा प्रकारे नोंदवाव्यात? ऑप्शन आहे ए अनधिकृतरित्या, बी दरवर्षीच्या शेवटी, सी निरीक्षण अहवालात, डी फेसबुकवर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी निरीक्षण अहवालात. Anganwadi केंद्रात झालेल्या समस्या निरीक्षण अहवालात नोंदवाव्यात.
आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. Supervisor कडे कोणते व्यवस्थापन कौशल्य असावे लागते? ऑप्शन आहे ए फक्त लेखन कौशल्य, बी तांत्रिक कौशल्य, सी नेतृत्व व संवाद कौशल्य, डी बांधकाम कौशल्य. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नेतृत्व व संवाद कौशल्य. Supervisor कडे नेतृत्व व संवाद कौशल्य व्यवस्थापन असावे लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. ICDSमध्ये सर्वेक्षण का आवश्यक असते? ऑप्शन आहे ए प्रचारासाठी, बी मनोरंजनासाठी, सी अचूक माहिती संकलनासाठी, डी फक्त अहवाल बनवण्यासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अचूक माहिती संकलनासाठी. ICDSमध्ये सर्वेक्षण अचूक माहिती संकलनासाठी आवश्यक असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. मुख्य सेविकेच्या देखरेखीखाली साधारणतः किती anganwadi केंद्रे असतात? ऑप्शन आहे ए 2 ते 3, बी 5 ते 10, सी 10 ते 20, डी 25 ते 30. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 10 ते 20. मुख्य सेविकेच्या देखरेखीखाली साधारणतः 10 ते 20 anganwadi केंद्रे असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. anganwadi कामकाजात पारदर्शकता दाखवण्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? ऑप्शन आहे ए मौखिक सूचना, बी वेळेवर नोंदी व अहवाल, C social media post, D तक्रारी लपवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वेळेवर नोंदी व अहवाल. anganwadi कामकाजात पारदर्शकता राखण्यासाठी वेळेवर नोंदी व अहवाल ही गोष्ट महत्त्वाची आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. खालीलपैकी कोणती जबाबदारी मुख्य सेविकेची नाही? ऑप्शन आहे ए प्रशिक्षण आयोजन, बी आरोग्य तपासणी, सी anganwadi शिक्षण, डी तपासणी अहवाल CDPOकडे सादर करणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी anganwadi शिक्षण. anganwadi शिक्षण ही जबाबदारी मुख्य सेविकेची नाही.
मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.